बहुप्रतीक्षित असा अंधेरीचा गोखले पूल एक वर्षाहून अधिक काळानंतर प्रवाशांच्या सेवेत दाखल झालाय. पण हा पूल बांधताना एक असा घोळ झालाय ज्यामुळे प्रवासी आणि वाहन चालक नाराज झालेत. नेमका हा घोळ काय आहे पाहूया पुढील काही मिनिटात. गोखले पुलाच्या बाजूलाच असणारा हा बर्फीवाला उड्डाणपूल. पूर्वी या उड्डाणपुलावरची वाहतूक गोखले पुलावर यायची, पण नव्याने बांधण्यात आलेला गोखले पूल बर्फीवाला उड्डाणपुलापेक्षा 4.5 फूट उंचावर आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणे बर्फीवाला उड्डाणपुलावरची वाहतूक गोखले पुलावर येऊच शकत नाही. बर्फीवाला पूल गोखले पुलाच्या खाली गेल्याने आता त्याचा वापरच होऊ शकत नाहीये. जुहू परिसरातील वाहतूक थेट गोखले पुलावर आणण्यासाठी बर्फीवाला पुलाचा उपयोग व्हायचा, पण सध्या हा पर्याय बंद असल्याने वाहनांना SV रोडवरूनच गोखले पूल गाठावा लागतोय. त्यामुळे SV रोडवर वाहतूक कोंडी वाढण्याची शक्यता आहे. पुलाच्या उद्घाटन प्रसंगी पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं. ते काय म्हणाले पाहूयात.
की जेव्हा हे ब्रिज आधी रेल्वेने बांधायचा होता म्हणतो, परंतु आम्ही फास्ट ट्रॅकवर आणण्यासाठी आम्ही जबाबदारी घेतली, आम्ही बांधू होय. तेव्हा रेल्वेने अशी अट धरली की आता देशामध्ये रेल्वेची नवीन पॉलिसी आलेली आहे. पॉलिसी हे आलेली आहे की आता रेल्वेच्या मॉडर्नायझेशन चालू आहे, आधुनिकीकरण, त्यांचे सिग्नल इक्विपमेंट आहे, त्यांचे जे काही रडार्स आहे, त्यांचे काही इतर आता सोफिस्टिकेटेड टेक्नॉलॉजी आहे. त्यासाठी रेल्वेने असं धोरण निर्माण केला होता की आता भारतामध्ये जिथे कुठे नवीन रेल्वे ब्रिज तोडून परत बांधायचं असेल तर 1.5 मीटर हाईट वाढवायची. हे तेव्हा त्यांनी अट घातली जेव्हा त्यांनी हे आम्हाला काम दिला, तेव्हापर्यंत हे काम पूर्ण झाला होता. सो या कारण आहे की आता 1.5 ते 1.75 मीटरचा जे गॅप आलेला आहे ते काही इंजिनिअरिंग फॉल्ट नाही. हे रेल्वेची जो चेंज पॉलिसी आहे ते की देशभराचे ब्रिजेस आहे, रिडेव्हलपमेंटच्या वेळी प्रत्येक पुलाची 1.5 मीटर हाईट वाढवायची, जेणेकरून भविष्यामध्ये जे काही मॉडर्नायझेशन होणार आहे रेल्वेच्या ते आपलं पार पाडता येईल.
चहल यांनी रेल्वेच्या नियमांवर बोट ठेवत पालिकेने कसं योग्य काम केलं याचा दावा केलाय. सोबतच बर्फीवाला पुलावरची वाहतूक गोखले पुलावर उतरवण्यासाठी उतार बांधता येईल का याची चाचपणी करण्यासाठी VJTI आणि IIT या संस्थांची मदत घेतली जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. आता पुढील काही महिन्यात ही समस्या कदाचित सुटेलही, पण प्रश्न असा उपस्थित होतो की कोट्यवधी रुपये खर्च करून गोखले पूल बांधण्याचं नियोजन झालं त्याचवेळी या त्रुटींचा विचार का केला गेला नाही? आता तोडगा सापडेपर्यंत अंधेरीकरांची SV रोडवरच्या वाहतूक कोंडीतून सुटका नाही एवढं नक्की. नमिता धुरी, Lokmat Mumbai, andheri.